धोत्रे ग्रामपंचायत येथे महिला मेळावा, हळदी-कुंकू व आरोग्य तपासणी शिबिर उत्साहात संपन्न. कोपरगाव तालुक्यातील धोत्रे गावात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान योजनेअंतर्गत रविवार दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी भव्य महिला मेळावा व हळदी कुंकू तिळगुळ समारंभ आयोजित करण्यात आला. याच कार्यक्रमांतर्गत ओला व सुका कचरा व्यवस्थापनासाठी डस्टबिन वाटप तसेच महिलांचे आरोग्य व नेत्र तपासणी शिबिर माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीमती जाणकाबाई करडे यांच्या अध्यक्षतेखाली यशस्वीरित्या पार पडले. यावेळी सरपंच प्रदीप चव्हाण, उपसरपंच शीतलताई चव्हाण, संजीवनी बँकेचे व्हाईस चेअरमन सुरेश जाधव, भगवान नाना चव्हाण, बळीराम रोकडे, सुधाकर आप्पा साखरे, भाऊसाहेब गागरे, नामदेवराव चक्षण, राजेंद्र आमदार, शकीतभाई शेख, करडे सर यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक पगारे भाऊसाहेब, तुलसी I care hospital Nashik येथील डॉक्टर व स्टाफ, ग्रामस्थ आणि मोठ्या संख्येने महिला भगिनींनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली. कार्यक्रमप्रसंगी सौ पूजा करडे, सौ कडूबाई रोकडे, सौ सविता वैदस तसेच शरदभाऊ शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त करून महिलांच्या आरोग्य, स्वच्छता व सामाजिक सहभागाबाबत मार्गदर्शन केले.
समारंभ आज खूप मोठ्या प्रमाणात केले जातात आणि आपले प्रदीप भाऊ सारखे सरपंच असल्यावर तर वाहनाचाही जे काय आहे ते स्वच्छता अभियान या निमित्ताने ग्रामपंचायतच्या वतीने इथे आपल्याला डस्टबिन दिल्या जाणार आहे. प्रदीप भाऊ, अटीतटीच्या निवडणुकीत आपण जिंकला, पण लोकसभेचं व्रत आपण विसरला नाही आणि ग्रामसभेच्या माध्यमातून गावातले प्रश्न, शासकीय योजना गोरगरीब माणसापर्यंत त्या योजनांचा लाभ कसा देता येईल यासाठी आपण खूप प्रयत्न करत आहात. आपलं खूप खूप अभिनंदन. धोत्रे गावाचा उल्लेख परवा त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सभेमध्ये केला. म्हणजे गाव आपलं आता समृद्धी महामार्गामुळं महाराष्ट्रामध्ये चर्चित झालेलं गाव आहे. ज्यावेळी बऱ्याच जरी लग्न होऊन आल्या तर आपल्याला असं वाटलं असेल, आपल्याला कुठं एकदम कडाकाठाच्या गावाला दिलं, धोत्र गाव आहे, खेडं गाव आहे, तिथं कशाची सोय नाही. पण आता आपण समृद्ध गावात आहोत. आपल्याला स्वच्छ पाणी मिळतं, चांगले रस्ते आहेत, सगळ्या सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत, तर याचा विशेष आनंद आहे. आणि म्हणून चांगले सरपंच, आपल्याला काम करणारा माणूस, हक्काचा माणूस मिळाला. बऱ्याच जणांनी मनोगत व्यक्त केलं की हक्काचा माणूस आहे, आवाज दिला की आपल्याला थांबतो. आज त्यांच्या कार्यक्रमाला त्यांचा लाडका कुत्रा टॉमी सुद्धा उपस्थित आहे. जिथं सरपंच तिथं टॉमी हजर. हा, प्रदीप भाऊ म्हणता परत नको म्हणायला कोणी, प्रदीप भाऊ बरोबर कुत्रा नाही, कुत्रा सहित सगळे.
आमचे शरद भाऊ म्हणाले, आम्हाला स्मशानभूमीचं काम करत असताना आम्हाला तिथं 8-10 दिवस थांबावं लागत होतं काम पूर्ण होस्तोवर. शरद भाऊंना मी गमतीने म्हणाले, जी माणसं स्वर्गवासी झाली त्यांचा काही देवाघरी गेले त्यांचा काही त्रास नाहीये. बिचारा मांजर आडवं गेलं की त्या मांजराला दोष देतात, मांजर आडवं गेलं, मांजर आडवं गेल्याचा एवढा त्रास नाही, दोन पायाची मांजर त्यांचा राजकारणात भरपूर त्रास होतो, तो मी अनुभवला. एक महिला म्हणून आमदार काम करत असताना मी खूप अनुभव घेतले. बाई माणूस आहे, आपण जास्त काही कोणाला आडवं तिडवं टीका करू शकत नाही. आणि मी तर महिलांचं काम करता करता अचानक राजकारणात आले, परंतु ते करत असताना खूप अनुभव आले. राजकारण एक क्षेत्र असं आहे, याच्या टीका टिप्पणी खूप होत असते. बऱ्याचदा आपण एवढं काम करतो आणि अशी आपल्यावर टीका होते, याचंही त्यावेळी मला दुःख व्हायचं. आता थोडी भक्कम झाले, <laughs> अनुभव नव्हता आणि अशा पद्धतीत काम करावं लागलं त्याच्यामुळं. पण मी ज्यावेळी 8 मार्च महिला दिन होता आणि महिला दिनाच्या दिवशी मी कोपरगावच्या स्मशानभूमीमध्ये गेले तिथं, कारण तिथं एक आपल्यातली भगिनी आहे, ती महिला आलेल्या जी प्रेत आहे त्या प्रेताची स्वच्छता करून त्याचं व्यवस्थित सरण रचून सगळं जे काही अग्निडाग देईपर्यंत जी व्यवस्था आहे ती सगळी ती माऊली पाहते. आणि म्हणून महिला दिन हा महिलांसाठी सबंध जगभर साजरा केला जातो. परंतु मी तिथे जाऊन स्मशानात तिचा सत्कार केला आणि सन्मान केला, कारण एवढं धाडसाचं काम सुद्धा आपल्यातली एक माऊली करते. सोपं नाहीये, सोपं नाहीये. कोणतंही स्मशानभूमीतच राहायचं आणि तिथं सरण रचण्यापासून सगळं काम करायचं, असेही अनुभव येतात कधी कधी. तेव्हा मी तिला विचारलं, तुला भीती वाटते का? तेव्हा तिने हेच उत्तर दिलं की मेलेल्या माणसाची काय भीती, म्हणजे भीती कोणाची वाटायला पाहिजे, त्रास देणाऱ्याची, तर मला काहीच भीती वाटत नाही, असं तिने धाडसाने उत्तर दिलं. तर कौतुक वाटतं की महिला खूप धाडसी आहेत, सर्व क्षेत्रात त्यांनी सिद्ध केलेलं आहे. कारण आपण जिजाऊच्या लेकी आहोत, आपण सावित्रीच्या लेकी आहोत, आपण अहिल्याच्या लेकी आहोत. त्यांनी इतका इतिहासामध्ये क्रांतिकारी काम केलेलं आहे आणि म्हणून आपल्या समोर सुद्धा आदर्श आहे. आज देशाची अर्थमंत्री महिला आहेत आपल्या, राष्ट्रपती एक आदिवासी भगिनी आपली आहे. आणि म्हणून आता क्षेत्र कुठलंही राहिलं नाही. बऱ्याचशा गावाच्या सरपंच ज्या महिला आहेत त्या सुद्धा खूप सक्षम काम करत आहे. कारण घर चालवताना सुद्धा आपण आपलं व्यवस्थापन खूप चांगलं करत असतो. दिवस उगवला, कंबर खोचून पदर खोचून कामाला लागलो की संपूर्ण जबाबदारी घराची आपल्यावरच असतो. आपल्याला कौतुक वाटतं, अमकी अमकी नोकरी करते, तमकीला तितका पगार आहे, पण घरात काम करणारी सुद्धा काही कमी नाही, तिला कधी सुट्टीच नाही हो. उलट उलट माझं म्हणणं आहे, घरात काम करणारी रोजची बिचारी जुंपलेली असते कामाला, तिला कधी सुट्टीच नाही.
आणि म्हणून मी बऱ्याचशा कार्यक्रमांना जाते आणि सगळ्यांना सांगत असते की आपल्यासाठी थोडा वेळ द्यायला शिका, आरोग्याची विशेषतः काळजी घ्या. अंगावर काढण्याचा एखादा आजार पण आपल्याला स्वभाव असतो आणि जोपर्यंत रेटत राहील काम तोपर्यंत आपण करत राहतो, पण स्वतःला कुटुंबाला जपता जपता स्वतःची काळजी घ्या. आणि कारण आपली काळजी आपण घेतली तरच आपण भक्कमपणे परिवाराला सांभाळू शकतो. म्हणून पूर्वी तर पद्धत खूप होती की आपण स्वयंपाक केला की उरसूर राहिलं तर ठीक माझ्यापुरतं, नाहीतर मी चटणी भाकरी खाईलच, म्हणजे परिवार प्रथम. परंतु मला असं म्हणायचं की तुम्ही स्वतःला एवढं दुर्लक्षित करू नका, तुमच्या सहित सगळ्यांची काळजी घेता घेता तुम्ही स्वतःची सुद्धा आरोग्याची काळजी घ्या. आणि कारण आपण आजारी पडलो महिला की फार काही लवकर कधी एकदाची बरी होऊन कामाला लागेल असं सगळ्यांना होतं. परंतु आपण पुरुष मंडळींची खूप काळजी घेतो, लेकरा बाळांची घेतो, घरातल्या वडीलधाऱ्यांची घेतो, पण आपली काळजी घेताना थोडी कानकूस होते सगळ्यांना, कारण आपण सेवेचं काम आपल्याकडे आहे. म्हणून सगळ्यांना एकच सांगते की स्वतःची काळजी स्वतः घ्या, आरोग्याची आपण स्वतः तपासायला जा, आपल्याला कोणी घेऊन जाईल अशी फार आशा बाळगू नका, कारण काट्याचा नायटा व्हायला वेळ लागत नाही. आजकाल खूप दुखणे वाढलेले आहेत आणि म्हणून ती एक या निमित्ताने तर प्रदीप भाऊ आपण डोळ्याचंही इथं कॅम्प घेतलेला आहे, त्याचाही उपयोग आपण सगळ्या महिला भगिनींनी करून घ्यावा अशी विनंती करते.
कार्यक्रम आयोजित केला, त्या कार्यक्रमासाठी आपल्या तालुक्याच्या लाडक्या आमदार सौ स्नेहलताताई यांनी आवर्जून उपस्थिती दाखवली, त्याबद्दल त्यांचे धोत्रे ग्रामपंचायततर्फे तसेच चव्हाण कुटुंबातर्फे मनस्वी आभार मानतो. मॅडम, तुम्हाला मला एकच गोष्ट सांगूशी वाटते, ज्यावेळेस मी पदभार स्वीकारल्यानंतर एक महिना दीड महिन्यांनी मी वस्तीवर आलो होतो तुमच्या, आमच्या नातीचं लग्न होतं पत्रिका द्यायसाठी, त्यावेळेस दादा भेटले मला. दादा भेटले म्हणतात त्यावेळेस नेमके दुष्काळ पडलेला होता, तर दादांनी मला त्यावेळेस दोन शब्द सांगितले की गावात आपल्या तालुक्याला दुष्काळ पडलेला आहे, तर हीच तुला आता ती वेळ आहे का लोकांचे प्रश्न सोडवायची. कारण मी दादाजवळ प्रश्न मांडला होता का पंचायत समितीच्या अजून आमदार साहेबांनी काय मिटिंग लावली नाही, गावात पाण्याची खूप हाल चालली, म्हणजे आमदारच्या भरोश्यावर तू राहू नको, तुला कशासाठी जनतेने निवडून दिलं, तोच शब्द आणि तोच ध्यास मी दादांचा घेतला. आणि त्यावरती मी अभिमानाने सांगतो का जवळपास 160 टँकर मी गावाला माझ्यातर्फे फ्रीमध्ये दिले आणि त्याबरोबर माझ्याबरोबर माझे मुलं सुद्धा होती. आणि ज्या ज्या वेळेस मला कुठलंही संकट येऊ, ज्या आमदारासाठी तुम्ही आम्हाला आदेश दिला का कमळ घड्याळ समजून कमळ समजून घड्याळाला मतदान करा, असं मी जनतेला आव्हान केलं, तर 1800 मताचं लीड आपण आमदार साहेबाला दिलं. आणि मला शोकांतिका वाटते का पूर्व भागामध्ये म्हणजे दादांच्या प्रेरणेने, भैयांच्या प्रेरणेने 2 वर्ष, जवळ 20 वर्ष झाल्याने असे कामं आम्ही केले आणि त्याच आमदारांनी माझ्या विरोधात अपात्रतेसाठी कलेक्टरकडे दाखल केलेले आहे. म्हणजे नेमके त्या आमदारांना नेमके सरपंच नेमके कसा लागतो मला तेच कळत नाही. आणि तो निकाल दैवयोगाने तो आपल्या बाजूने लागलेला आहे. तेव्हा भैयांच्या प्रेरणेने, दादांच्या आशीर्वादाने, तुमच्या मार्गदर्शनाने बरेचसे कामं अजून आपले बाकी आहे. याच्या 3 वर्षात मी सर्वांना सांगतो की ते बरेचसे पूर्ण केल्याशिवाय मी राहणार नाही. आणि परत एकदा माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही आपण सर्व उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.
या उपक्रमामुळे महिलांमध्ये आरोग्याविषयी जागृती निर्माण झाली असून स्वच्छता व पर्यावरण संवर्धनाबाबतही सकारात्मक संदेश समाजात पोहोचला आहे. कार्यक्रम उत्साहात व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडल्याबद्दल ग्रामपंचायतीच्या वतीने समाधान व्यक्त करण्यात आले.